Hello, good afternoon. यावेळी टायमिंग किती वाजले मी बघितलेलं नाही, कारण मी वरती गेलेली होते आणि जे किचनची कामं होती, कपडे वगैरे, म्हणजे जी ही आपली रोजची रेग्युलर कामं आहेत, सगळ्या कामापासून फ्री झाले. आणि मूग आणि तांदूळ मी उन्हाला टाकून आलेले, म्हणजे आज तांदूळ मी धुलेले होते. आणि आमचे राजकुमार घरभर लोळत आहे, त्यांचं वेगळंच चालू आहे. आणि मी आलेले आहे त्या किचनमध्ये आणि मला मेहंदी लावायची आहे. तर इकडे मी लाल निशा मेहंदी घेतलेली आहे, कारण तीन चार दिवस झालं केस माझे खूप गळत आहेत. मी काळी निशा मेहंदी लावते, पण आज मी म्हणलं लाल मेहंदी लावल्यानं केस गळायचं थोडंसं थांबेल. रेग्युलर तितका प्रॉब्लेम नसतो, थोडेफार गळत असतात, पण तीन चार दिवस झाले मी बघत आहे केस खूप खूप गळायला लागलेले आहे, म्हणून मी निशा लाल मेहंदी घेतलेली आहे. यानं थोडंसं कंट्रोल होईल. तर इकडं फक्त पाणी टाकून मी ही मेहंदी मिक्स करत आहे. त्यामध्ये आपण चहा पावडर शिजून ते पाणी पाणी टाकलं जातं, पण मी ते काहीच टाकलेलं नाही, कारण अगोदरच्यामध्ये भरपूर सारं असतं. फक्त पाणी टाकून मी थोडा वेळ भिजत ठेवलेला आहे. आणि हे ब्रश कशासाठी आणलेलं आहे, तर मला मला पेंट करायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल ताई कुठं पेंट करत आहेस, तर मी जेव्हा पेंट करेन त्यावेळी तुम्हाला दाखवेन. म्हणजे दार वगैरे खूप खराब झालेले आहेत आणि कलर पण आणून ठेवलेला आहे. तर मेहंदी वगैरे लावून मी थोडा वेळ वरती गेलेली होते, म्हणजे तांदूळ आणि मूग मी उन्हाला टाकलेले आहेत. तर एक वेळा मी व्यवस्थित ते हात धुवून आलेला आहे, म्हणजे आपण उलटपलट करत राहिलो तर व्यवस्थित हडकले जातात, कारण ऊनही तितकं कडक नाही आहे. पावसाळ्या दिवसामध्ये ऊन तितकं नसतंच नसतं. तर दोन चार एरजाऱ्या वरती झालेले आहेत माझ्याही आणि दिनेशच्याही. तर ही कामावरली मेहंदी लावून घेतली मी. आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे हे जे हांडे आणलेले आहे ना, म्हणजे ही मातीचे आहे आणि मला खूप भीती वाटते यूज करायला, म्हणून मी आणून ठेवलं पण काहीच बनवलं नाही यामध्ये. म्हणत होते की रात्री पाणी भरून ठेवा आणि मॉर्निंगला तो यामध्ये भाजी बनव, भात बनव. तर मला थोडीशी भीती वाटत होती, तर म्हणलं यामध्ये आता आज पाणी भरून ठेवूया. तर मी तुम्हाला जवळून दाखवत आहे, अशा पद्धतीचे आहे आणि एक तवा पण आहे यासोबत. पण हे जे मातीचे भांड्याचं बनलेलं असतं ना, थोडंसंही धक्का लागला की पूर्ण चुरा होतो याचा, आणि खूप भीती वाटते यूज करण्यासाठी. तरी पण बघूया. अगोदर ना जसं आम्ही गावाकडे होतो तेव्हा ना खूप सारे माठ राहायचे, ते माठ सगळे माझ्याच हातानं फुटलेले आहेत, म्हणजे उतरण राहायची सगळ्यांच्या घरात गावाकडे. आजही ते दिसतात गावाकडे, पण इकडं कुठं नाही. म्हणजे असं पाच पाच ह्याचे, म्हणजे एका लाईनमध्ये दहा अकरा असे माठ राहायचे ते, आणि त्याला उतरंड म्हणतात. आणि एका लाईनमध्ये असे दहा बारा माठ आणि अशा पाच लाईनी राहायच्या. मग त्यामध्ये सगळं जे हे आपलं मालटाल आहे, शेताकडचं जे हे येतं ना, ज्वारी तांदूळ जे हे असतं, ते सगळं त्या माठामध्ये घालून ते उतरण लावून ठेवायचे, तसं होतं. आणि स्वयंपाक पण जास्त प्रमाणात अगोदर अशाच भांड्यामध्ये बनवायचा, म्हणजे मातीच्या चुलीवरचा स्वयंपाक बनत होता त्यावेळी. पण माझ्या हातानं ना सगळे माठ घरातले फुटलेले आहेत, नंतर मी घेतलेलं नाही आहे, कारण माझ्या हातात हे टिकतच नाही आहे. आणि घरी ह्याने आणलेले आहेत, आता हे पण मला खूप भीती वाटत आहे. तरी पण मी पाणी भरून ठेवलेलं आहे आणि मॉर्निंगला बघायची हाल.
Hello, good morning. यावेळी टायमिंग बघू शकता, सकाळचे पावणे पाच वाजलेले आहेत. मी साडेचार वाजता उठलेले आहे. आणखीन बाकीचं कोणी उठलेलं नाही, फक्त दिनेश उठून रनिंगला गेलेला आहे आणि मी सगळ्या घरच्या लाईटा अगोदर ऑन केल्या, कारण पूर्णपणे अंधार दिसत आहे. बाहेरचं दार, गेट, खिडकी वगैरे मी काहीच उघडलेली नाही, कारण बाहेर पण पूर्णपणे अंधार आहे. दिनेश रनिंगला गेला आणि परत मी दार लावून घेतलेला आहे. आणि इकडं बघू शकता तुम्ही, हे सगळे पोते इथंच ठेवलेत. म्हणजे काल मी दळण केलेलं आहे. एका पोत्यामध्ये तांदूळ आहेत, एकामध्ये मूग आहेत, एकामध्ये ज्वारी आहे. तर काल मी काहीच यावरावर केले नाही, दळण झालं आणि मी इथंच ठेवलेलं आहे, ते दळायला पण दिलेलं नाही आहे. तर सगळं मी अगोदर तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवते आणि पूर्ण घरात झाडू मारून घेते. तर हे पोते मी वडत वडत तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवत आहे, कारण हॉलमध्ये असे पोते पोते ठेवायला ठीकही वाटत नाही. आणि हे जे इथं दिसत आहे ना बॉक्स, ते ते हंडी आणलेलं आहे, जे मातीची हंडी आहे आणि त्यामध्ये मी पाणी भरून ठेवलेलं आहे. आता बघूया त्याची हालचाल कसे झालेले आहेत आणि आज बघूया काहीतरी बनवून बघणार आहे मी त्यामध्ये कशा पद्धतीने बनतं. थोडंसं नाजूक आहे, भीती पण वाटत आहे, तरी पण काही नाही, निवांत निवांत करूया. तर इथला पसारा मी आवरलेला हॉलमधला. आज मी मॉर्निंगचा रुटीन शेअर करत आहे. म्हणजे तुम्ही विचारत असता की ताई तू कधी उठते, कशा पद्धतीने कामं आवरते मॉर्निंगची, तर आज पूर्णपणे शेअर करत आहे. म्हणजे मी साडेचार वाजता उठलेले आहे आणि दररोज उठण्याचं काही टायमिंग फिक्स नाही आहे. जेव्हा दिनेश कॉलेजला जात होता त्यावेळेस मात्र मी साडेचार वाजताच उठायचे, अलाराम लावून ठेवायची. पण आजकालचा रुटीन थोडासा निवांत झालेला आहे, म्हणून कधी कधी मी पाच वाजता उठते, कधी साडेपाच, कधी कधी सहा पण वाजत आहेत. पण ज्या दिवशी मला उठायला लेट झाला ना त्या दिवशी खरं सांगते खूपच धावपळ माझी होते मॉर्निंगला. हे आपले घरकामं खूप सारे होऊन जातात, त्यामध्ये स्वयंपाक असतो, दिनेश जाणार असतो, हे जाणार असतात, सगळ्यांचं आवरून देणं खूप सारं होतं. पण ज्या दिवशी लवकर उठतो ना त्या दिवशी मात्र आपली सगळी कामं व्यवस्थित होतात, कुठेही धावपळ होत नाही आहे. तर मी अगोदर बेडरूममध्ये झाडू मारून घेत आहे, पूर्ण घरात झाडू मारून घेते आणि मी फरशी पुसून घेते. म्हणजे फरशीचं कसं असतं ना, जसा वेळ भेटेल भेटत गेला तसं मी हे कामं आवरते. कधी कधी दुपारी, कधी कधी मॉर्निंगला. आणि ज्या दिवशी सणवार व्रत वगैरे असतं त्या दिवशी मात्र मी मॉर्निंगलाच फरशी पुसून घेते, दुपारी पुसायला मला ठीक वाटत नाही. पण दररोजचं सांगेन तर जसा वेळ भेटला तसे मी या कामं आवरते. म्हणजे स्वयंपाक झालं, जेवण खाणं झालं, कधी कधी दुपारी मी फ्री असते त्यावेळेस मी पुसून घेते, कधी कधी इव्हनिंगला, म्हणजे जसा वेळ भेट भेटत गेला तसं. पण सणावारा दिवशी मात्र मॉर्निंगलाच मी फरशी वगैरे पुसण्याचं काम करते. पण आज मी थोडंसं लवकर उठलेले आहे म्हणून मी झाडू मारून पूर्ण घरची फरशी पुसून घेते. मग जी हे आपली कामं आहेत बाहेरची अंगणाची साफसफाई वगैरे ते नंतर होत राहील, कारण आता दिसणारही नाही बाहेर. तर म्हणलं जोपर्यंत की पूर्णपणे उजडतं आणि सगळेजण उठतात तोपर्यंत पूर्ण घरात झाडू मारून घ्यायची आणि फरशी पुसून घ्यायची, फॅन ऑन करायचे, म्हणजे पाणी पूर्णपणे व्यवस्थित हडकलं जातं. कारण उठल्यानंतर मग सगळ्यांच्या जरा चालू होतात आणि पावलं उठतात. म्हणून म्हणलं सगळे उठण्या अगोदर आणि दिनेश रनिंगला गेलेला आहे तो येईपर्यंत मी सगळं फरशी वगैरे पुसण्याचं काम आवरून घेते. तर इकडच्या किचनमध्ये तुम्ही बघू शकता, मी काल विचार केला होता की हा पसारा आवरायचा, पण झालंच नाही मला. दिवसभर ही ती कामं मी काढत बसले आणि तसाच वेळ गेला, झालं नाही मला. तर बघूया आता काढायचंच आहे, आता काही ऑप्शन नाही आहेत आपल्याकडे, आता दसरा आलेलाच आहे.
म्हणजे आपल्याकडे फक्त दहा बारा दिवस राहिलेले आहेत आजपासून. तर आता काहीच ऑप्शन नाही आहे. आता एक एक रूम काढायला मी सुरुवात करणार आहे, कारण खूप कामाचा लोड येतो एकत्र मला, म्हणून मी जसा वेळ भेटत गेला तसं तशा पद्धतीने मी सगळी कामं आवरत आहे. तर इकडं कांदे पण मला निवडायचे आहेत आणि बघू शकता कचरा किती निघत आहे. म्हणजे दिनेश इकडं अभ्यास करतो, जी पेपर आहे हे आहे ते आहे सगळं तिथंच टाकत असतो आणि दिवसभरात मला पण होत नाही आहे. तर मॉर्निंगलाच मी सगळी कामं आवरत असते, कारण यावेळेतच मला ठीक वाटतं, निवांत पण वाटतं आणि यावेळेचं वातावरण एकदम शांत राहतं, जास्त धावपळ होत नाही आपली. निवांत निवांत आपण एक तास दीड तास कितीही लागून निवांत आपण करतो, म्हणून थोडंसं लवकर उठणं मला ठीक वाटत आहे. आजकालचा रुटीन जे आहे ना थोडासा धावपळीचा झालेला आहे माझा, कारण मी वेळेत उठत नाही ना वेळेत कुठली कामं मी आवरत आहे, त्यामुळे तर मॉर्निंगला थोडंसं लवकर उठलो आपण, पाच वाजताही जर उठलो ना तरी आपली कामं व्यवस्थित होणार आहेत. कारण मॉर्निंगला ना झाडणं पुसणं यामध्ये आपल्याला आरामात, मला तरी बघा एक ते दीड तास आरामात जातो पूर्ण घरात झाडू मारणं आणि फरशी पुसणं आणि अंगणाची साफसफाई ते तर नंतर होते. पूर्णच रुटीन सांगेन तुम्हाला मॉर्निंगचा. तर आरामात मला मी पाच वाजता उठले तर सात साडेसात मला वाजतात पूर्ण घरचं हे आवरायला, मग नंतर स्वयंपाक करायला मला भरपूर लेट होत आहे, त्यामुळे थोडंसं लवकरच उठणं ठीक वाटत आहे आजकाल. तर मी बेडरूम, किचन रूम आणि तिकडची रूम मी सगळं झाडून घेऊन आलेले आहे हॉलमध्ये. आणि अगोदर मी इकडं सोफ्याचे कवरही झटकून अंथरत आहे आणि इथं पूर्ण झाडू मारून घेते. आणखीन दार खिडकी मी काहीच उघडणार नाही. टायमिंग सांगेन यावेळी तर पाच सव्वा पाच वाजलेले आहेत, म्हणजे या वेळेमध्ये शांत वाटतं आणि योगा करणं खूप गरजेचं आहे, पण होत नाही आहे, कारण आपली एक्स्ट्राची कामं जी इतकी होतात ना आणि या कामामध्येच आपला नकळत योगा होतो मला असं वाटतं. म्हणजे आपण हे घरकामं करतो ना, हे एक आपल्या शरीरासाठी योगाचं आहे. तर यामध्ये आपलं शरीर पूर्णपणे झुकलं जातं, जसं झाडू मारण्यामध्ये, फरशी पुसण्यामध्ये, आणि जे हातानं फरशी पुसतो ना आपण त्यामध्ये तरी बघा खरंच खूप योगा होतो आपल्या शरीराचा, पूर्ण शरीराची कसरत होते. पण आजकाल अशी सवय झाली ना की आता ते मॉपनंच मला सवय झालेली आहे, अगोदर मी हातानंच पुसायची. तर झालेलं आहे पूर्ण घरात झाडू मारून. आता पटकन मी फरशी पुसून घेते. आणि हे पण उठलेले होते आणि म्हणत होते इतक्या लवकर का उठलेली आहे, म्हणजे दररोज कसं आहे निवांत निवांत मी उठत आहे ना, तर म्हणत आहेत आज कुठं गावाला जात आहेस का, माहेरी जात आहेस का, कुठं ड्युटीला जायचं आहे का तुला, इतके सारे प्रश्न पतिदेवाचे सुरू झालेले होते मॉर्निंगला. तर ड्युटीला तर जायचं नाही, पण ही जी कामं आपण करतो ना, जे रेग्युलर आपली घरकामं, ते पण एक ड्युटीचं आहे, म्हणजे वेळेत करणं गरजेचं आहे. पण त्यांना वाटतं की दिवसभर घरात असतंच का काम, म्हणजे इतक्या लवकर उठून हे सगळी कामं तुम्ही आवरता, काय करता दिवसभर, असे प्रश्न पतिदेवांचे असतात. पण जे करतं त्यालाच माहिती असतं. त्यांना काय फक्त स्वयंपाक करायचं आहे, कपडे धुवायचं आहे आणि ते पण मशीन आणलेली आहे, आता जास्ती धावपळ तिथंही होत नाही तुझी, मग काय करतेस दिवसभर इतक्या लवकर उठून फरशी पुसत बसलीस, असं त्यांचं चालू होतं.
असं आपण करतो, आपल्यालाच माहिती असतं हे. तर इकडं मी हे लिक्विड घेतलेलं आहे आणि मॉपमध्ये मी पाणी घेतलं आणि ते लिक्विड टाकलेलं आहे. तुम्ही विचारत होता की ताई हे कुठलं लिक्विड आहे, पण त्याच्यावरती नावच नाही, बघू शकता एकदम प्लेन डब्बा आहे ते. आणि ते कुण्या दुकानात वगैरे हे घेत नाहीत, म्हणत आहेत की ते फिरस्ते येतात ना टमटम वगैरे घेऊन, त्यांच्यापाशी हे सगळं वस्तू असतात जे क्लिनिंगचे असतात, फरशी पुसणं जसं हार्पिक आहे, हे आहे, ते आहे, साबण आहे, असं असतं. मग ते कुठल्या कंपनीचं आहे काय नाही तितकं मला माहिती नाही आणि त्याच्यावरती काही नाव वगैरेही नाही आहे, त्यामुळे मी सांगू शकत नाही. पण व्यवस्थित आहे, छान आहे. मी देवाऱ्यासाठी हेच लिक्विड यूज करते, म्हणजे मार्बलचा देवारा आहे, एकदम छान चकाचक होतं. जे चिकटपणा आहे, धुरळा आहे, छान व्यवस्थित निघतो. आणि फरशीसाठी मी हेच घेते, फरशी पण व्यवस्थित निघते, म्हणजे जे चिकटपणा वगैरे असतो पूर्णपणे डाग वगैरे सगळे जातात यानं. तर इकडं मी हे पोत्रं यामध्ये बुडवून बुडवून फ्रेश करत आहे. आणि अगोदर मी इकडं बेडरूममध्ये मी पुसून घेतलेलं आहे, कारण ती व्हाईट फरशी आहे ना, म्हणून अगोदर मी तिकडं पुसते, मग नंतर तेच पाणी मी इकडं किचनमध्ये पुसून घेते, नंतर पाणी चेंज करते. म्हणजे तिकडं जी एक्स्ट्राची रूम आहे तिकडं पण एकदम व्हाईट अँड व्हाईट फरशी घातलेली आहे, त्यामुळे तिकडं एक पाणी मी चेंज करते मग हॉलमध्ये. तर किचनमध्ये थोडासा वेळ जास्त लागतो, कारण इकडं फरशी पण अशी झालेली असते ना, इथं स्वयंपाक बनतो, हे ते पडतं, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो इथं. आणि इकडच्या दाराच्या मागेही मी खूप सारा पसारा ठेवलेला आहे, ते पण मी सगळा पसारा काढून व्यवस्थित फरशी पुसून घेते, कारण दाराच्या मागे आपली नजर जात नाही आहे, म्हणून तिथं धुरोळा जाळ्या खूप होतात. मग दररोजच्या दररोज झाडू मारणं आणि ते पुसून घेणं मला गरजेचं आहे, कारण तिथं कापसाचं मी कवर ठेवलेलं आहे. परत जे देवाचे कपडे असतात ना, मी तिथं ठेवलेले आहे. तुम्ही म्हणत असता की ताई किचनमधले कपडे दाखव, म्हणजे जे पुसतो वगैरे आपण किचन वगैरे ते कुठं ठेवते, तर ते धुवून मी इकडे सिलेंडर आहे त्या सिलेंडरवरती ठेवते. म्हणजे किचनमधलं सिलेंडर नाही, आणखीन एक एक्स्ट्रा आहे तिथं मी ठेवत असते, म्हणजे तिथंच मला व्यवस्थित वाटतं. ते किचनमध्ये कुठं ठेवायचं, आपण फोल्ड करून एखादी डब्बा वगैरे बनवला त्यामध्ये ठेवलं, स्वच्छ धुवून वाळून फोल्ड करून ठेवलं तरी पण चालतं. तशा पद्धतीने ते व्यवस्थित राहतात. म्हणजे रेग्युलर आपल्याला ते कपडे लागतच असतात, दिवसातनं तीन चार कपडे तरी किचनमध्ये लागत असतात. जेव्हा आपण एक वेळा किचन स्वच्छ केली, ओलं होतं ते, मग परत आपण दुसरं घेतो. तर तशा पद्धतीने मला भरपूर सारे लागतात आणि मी धुवून धुवून त्या सिलेंडरवरती ठेवत असते. आणि या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ते खूपच इम्पॉर्टंट आहे. जसं किचनमध्ये पुसण्यासाठी आपल्याला कॉटनचे कपडे भरपूर सारे लागतात, तर ते व्यवस्थित ठेवणं ते पण गरजेचं आहे. आपल्याला वाटतं यामध्ये इतकं विचार करण्यासारखं काय आहे, पण नाही, खूपच इम्पॉर्टंट आहे त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी. तेव्हाच आपली किचनही व्यवस्थित राहणार आहे आणि पूर्ण घर व्यवस्थित राहणार आहे, आपण या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष दिलं तरच. तर इकडची रूम पण मी पुसून घेतलेली आहे, पाणी चेंज केलेलं आहे, परत मी लिक्विड टाकलं आणि वेगळं पाणी घेतलेलं आहे, कारण एकाच पाण्यामध्ये पूर्ण घर पुसून होणार नाही व्यवस्थित, कारण खूपच पाणी गढूळ होतं. तर इकडे मी दोन तीन वेळा पाणी चेंज करते.
बेडरूम आणि किचन मी एकाच ह्याच्यामध्ये पुसून घेते आणि इकडं ह्या रूमसाठी मी वेगळं पाणी घेतलेलं आहे, परत मी हॉलमध्येही मी वेगळं पाणी घेतलेलं आहे. तर आता मी फॅन ऑन केलेले आहे सगळे आणि बघू शकता टायमिंग तुम्ही पावणे सहा वाजलेले आहेत. मी साडेचार वाजता उठलेले आहे. तर इतका वेळ मला लागलेला आहे आणि या वेळेत आपल्याला डिस्टर्बही कोणी करत नाही आहे, तरी पण इतका वेळ लागलेला आहे. तर दुपारच्या वेळेस जेव्हा मी फरशी पुसायला घेते ना त्यावेळेत खूप धावपळ होते. कोणीतरी जेवण करायला तरी बसतं, नाही तर घरी कोणीतरी येतं, काहीतरी काही चालू असतं, तर थोडंसं तिकडं थोडंसं इकडं माझं लक्ष असतं. पण या वेळेमध्ये आपण निवांत निवांत ही कामं आवरू शकतो आणि हीच वेळ योग्य आहे. म्हणजे या वेळेमध्ये आपण फरशी पुसली, दिवसभर घर आपलं स्वच्छ राहतं. तर झालेली आहे फरशी पुसून आणि खिडक्या पण खूप धूळधूळ झालेल्या आहेत, ते पण मी पुसून घेत आहे. आणि आता दार मी काढते, बघते बाहेरचं वातावरण कसं झालेलं आहे. तर बघू शकता थोडं थोडंसं उजेड येत आहे, म्हणजे पावणे सहा वाजलेले आहेत आता. तर तितका उजेड नाही आहे, थोडाफार अंधारच आहे. तर दार मी अगोदर उघडलेला आहे, गेट उघडलेला आहे. शेरूला बघत आहे, शेरू सगळ्याच्या चपल्या आणून समोर ठेवून घेऊन बसलेला आहे. आता कुणाच्या कट केला कुणाच्या ठेवला नंतर बघूया. अगोदर मी इथं फरशी पुसून घेते आणि मगच अंगणाची साफसफाई करायला सुरुवात करूया, कारण थोडासा अंधारही होता. तर आता बऱ्यापैकी उजेड पण आलेला आहे आणि आतमधली सगळी कामं आवरली, छान वाटत आहे. म्हणजे सव्वाशे काम झालं आज. दररोज अशा पद्धतीने मी लवकर उठून ही कामं आवरली तर बघा कामं आपण निवांत निवांत करू शकतो, जास्त धावपळ आपली होणार नाही आहे. म्हणून मॉर्निंगला लवकर उठणं हे खूप गरजेचं वाटतं मला. तर अंगणात झाडू मारून घेतलेली आहे आणि आता मी बोरवेल चालू केलं आणि सगळ्या झाडांना अगोदर पाणी देणार आहे, कारण दोन दिवस झालं वातावरण थोडंसं गरमीचंच आहे, त्यामुळे हे सगळे झाडाचे जे पानं आहेत ना ते सुकत आहेत. तर मॉर्निंगला किंवा इव्हनिंगला आपण दोन वेळेत पाणी देऊ शकतो, तेव्हाच ही कुंडीतली झाडं व्यवस्थित राहतात. तर अगोदर मी सगळ्या झाडांना पाणी देत आहे आणि फरशी म्हणजे इथं बाहेरची पोर्स आहे ते पण मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेते आणि नंतर पुसून घेणार आहे. तर इकडं हे जे झाडं आहेत ना हे मी परवाच कट केले होते, तरी पण बघू शकता व्यवस्थित ग्रो झालेले आहेत ते. आणखी म्हणजे झाड वरच्यावर आपण छाटत काटत राहिलो ना ते व्यवस्थित ग्रो होतात. आणि इथं ऊन पण तितकं येत नाही, म्हणजे या तितकं ऊन येत नाही, पण दुपारच्या वेळेत म्हणजे सूर्यदेवता जसं वरती आले तसं डायरेक्ट आतमध्ये ऊन येतं आणि सगळ्या झाडांना पण त्याच वेळेत ऊन भेटतं, पण ते ऊन खूपच भयानक असतं, त्यामुळे झाडं सुकायला लागतात. म्हणून मी त्यावेळेत पाणी न देता मॉर्निंगलाच मला पाणी देणं ठीक असतं आणि छान पण असतं. तर सगळ्या झाडांना मी पाणी दिलेलं आहे, पोर्स पण मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि मॉप वगैरे मला धुवायचं आहे ते पण धुवून ठेवूया. मग अंगणामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि जे हे कचरा खरकटं जे जमा असतं ते पण मी टाकून आलेले आहे. तर अशीच कामं आपली होऊन जातात त्यावेळेत. तर इकडं मॉप मी स्वच्छ धुवून घेते. बघू शकता वातावरण छान झालेलं आहे. <laughs> मॉर्निंगचं वातावरण खरंच खूप छान होतं, छान ताजी ताजी फ्रेश हवा असते आणि यामध्ये योगा करणं हे खूप छान असतं. पण वेळेची कमी, वेळ कसा ॲडजस्ट करावा ते समजत नाही मला. उठल्यानंतर फक्त झाड झटक साफसफाई आपली सुरू होते. वेगळं मला जाण्याची म्हणजे जायला जमतच नाही आहे असं होतं. म्हणजे मी बघत असते सगळ्या ताईंना या वेळेमध्ये ते बाहेर जातात, रनिंगला जातात, योगा करतात आणि सहा साडेसहा वाजता घरी येतात. पण तशा पद्धतीचं रुटीन कशा पद्धतीने करतात मलाही समजत नाही, मला जमतच नाही ते. कारण मी जेव्हाही उठो, मी चारला उठले तरी पण माझी मॉर्निंगची कामच आवरत नाहीत. तर हेच समजत नाही मला की योगा करण्यासाठी कधी वेळ काढायचा, ही आपली कामं कधी आवरणार हा विचार करते. आणि सगळ्या ताईंचा रुटीन मी थोडंफार बघते. पहाटे पाच वाजता उठतात आणि ते योगा करण्यासाठी जातात बाहेर, म्हणजे एक दीड तास तर घरी येणार नाहीत. मग आल्यानंतर मॉर्निंगची कामं कशी आवरतात, स्वयंपाक कशा पद्धतीने करतात आणि त्यांचीही मुलं छोटे छोटे शाळा जाणार आहेत, ते कसं आवरतात, मी तेच विचार करत असते एक एक वेळा की कशा पद्धतीने कसं करत असतील ही ताई, मला का जमत नाही आहे, <laughs> मी इतकं करत असते तरी पण मला वेळ भेटेना असं होतं. तर मॉर्निंगची सगळी कामं आवरलेली आहेत. टायमिंग सांगितलं तर सकाळचे सव्वा सहा साडेसहा वाजलेले आहेत आणि यांचं पण आवरलेलं आहे. अगोदर मी इकडं दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि ड्रायफ्रूट देत आहे खाण्यासाठी, म्हणजे मॉर्निंगला बदाम असो किंवा काजू मनुके हे सगळं मी देत असते. आणि बदाम भिजवून दिले तर खूपच छान, पण लक्षात राहत नाही, रात्री तसं झालेलं होतं, बदाम भिजू घालायचं लक्षातच राहिलं नाही. तर असं इकडं दूध गरम झालेलं आहे, चहा बनत ठेवलेला आहे मी, चहा पण बनलेला आहे. यांना मॉर्निंगला खूप घाई गडबड असते जायची, म्हणत आहेत लेट झालेला आहे. तर चहा बनलेला आहे. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला. तर चहा पिऊन झालेला आहे आणि टी टेबल आणि हे जे शोकेस आहे ते पण मला स्वच्छ करायचं राहिलेलं आहे. म्हणजे फरशी मी पुसली, फक्त हेच पुसायचं मला राहिलेलं आहे. ते पण मी म्हणजे मॉपनं जमणार नाही आहे, तर मी इकडं एक कॉटनचा कपडा ओला करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मी पुसते. तुम्ही म्हणता की ते पाणी लावू नको याला, म्हणजे हे जे फर्निचर आहे त्याला पाणी लावू नको, पण ते थोडीशी धूळ धूळ येते, एकदम कोरड्या कपड्यांनी मी पुसेन तर व्यवस्थित निघणार नाही. म्हणून मी काय करते, कॉटनचा कपडा थोडाफार ओला करते, अर्धा त्यामधला ओल्या कपड्यानं अगोदर पुसते आणि जे कोरडा कपडा असतो त्यानं मी नंतर पुसत असते, म्हणजे व्यवस्थित ते स्वच्छ होतं. तर दिनेश रनिंगवर आलेला आहे, तर म्हटलं दूध वगैरे घे, दूध गरम करून ठेवलेलं आहे आणि मी रांगोळी काढून घेते. म्हणजे म्हणजे टोटली मॉर्निंगची कामं आवरली जातील, मग नंतर आंघोळ स्वयंपाक हे सगळं <laughs> निवांत होणार आहे. तर बघू शकता साडेचार वाजता उठलेले आहे, तरी पण किती लेट झालेलं आहे मला. तर आपली कामंही खूप सारे होऊन जातात, एक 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 कामं सांगत बसेल तर जमणार नाही, जसं आपण करत गेलो तशी कामं निघत जातात, म्हणून लवकर उठून करणं गरजेचं आहे आणि सगळी कामं वेळेत करणं गरजेचं आहे. तर रांगोळी काढून झाली, जास्त मोठी काढली नाही, मी छोटीशीच काढते, कारण शेरू रांगोळी ठेवत नाही, रांगोळीशी त्याची काय दुश्मनी आहे काय माहिती, रांगोळी राहू देत नाही. एक तास राहते रांगोळी, त्यानंतर रांगोळी ठेवणार नाही, त्याच्यावरती झोपणं लोळणं सगळं शेरू त्याच्यावरती करतो. आणि इथं जी मी रांगोळी काढत असते ना, हे पण जास्त वेळ राहणार नाही, मला माहिती आहे शेरू ठेवणार नाही, तरी पण मी <laughs> रांगोळी काढत असते, जितकी वेळ राहिली तितकी वेळ छान वाटते. तर झालेली छोटीशी मी लक्ष्मीची पावलं काढलेले आहेत, म्हणजे खूप सारे साचे मी आणून ठेवलेले आहेत, झटपट होतं, म्हणजे मॉर्निंगला घाई गडबड असते त्यावेळी साचे आणून ठेवलेत मी खूप सारे.
तर आता ब्रश करून घेते. आता तुम्ही म्हणसाल ते चहा घेतला अगोदर नंतर ब्रश करत आहे. तर मॉर्निंगला मी साडेचार चार वाजता उठलेले आहे आणि अगोदर मी ब्रश केलं, फ्रेश झाले, तेव्हाच मी कामाला लागलेली होते. आणि आंघोळीच्या अगोदर एक वेळा मी ब्रश करते. तर ब्रश करत करत वातावरणाचा एन्जॉय घेऊया, कारण आतापर्यंत कामाची धावपळ होती. आता थोडंसं छान आणि निश्चित वाटत आहे आणि वातावरण पण छान झालेलं आहे. तर ब्रश करत करत मी सगळ्या झाडांना बघते एक वेळा. आता यासोबत या व्हिडिओला इथे सेंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.